मी, सचिन आणि विशाल झोपायला माडीवर गेलो. सचिन अस्वस्थ दिसत होता. सारखं गळ्यातील चवळी चटक बाबांचा ताईत डोळ्यांना लावायचा, तरी त्याचं समाधान होत नव्हतं. मग त्याने चवळी चटक बाबांचं चव्वेचाळीस वेळा नामस्मरणही करून पाहिलं, तरी चित्त थाऱ्यावर येईना. शेवटी माझ्यासमोर बसत त्याने विचारलंच, त्या आत्मनिर्भर जन्याने मागे वळून नेमकं काय पाहिलं असेल रे? का त्याचा दगड झाला होलसेलमध्ये? हे तर जन्याच सांगू शकला असता मित्रा, पण दुर्दैव आपलं, तो जिवंत नाही. तू जास्त विचार करू नकोस. या सर्व ऐकीव कथा असतात, फारसं काही खरं नसतं यात. काही काळजी करू नकोस, झोप बिनधास्त, मी आहे ना. मी त्याला आश्वस्त करत म्हटलं, तरी त्याचं समाधान होईना. विशाल घोरू लागला तरी सचिन पलंगावर तळमळतच होता. मी उठून मागच्या दरवाजाने परसाकडे गेलो. झोपण्यापूर्वी सर्व नित्यकर्म आवरण्याची मला सवय आहे. जाताना दार बाहेरून लावून गेलो. मी जाताच माडीचं जिन्याकडचं दार वाजलं. सचिनने एकदम अंग काढलं. कोण? कोण आहे? त्याने जवळपास रडतच विचारलं. पण उत्तरादाखल दारापलीकडून धीर गंभीर स्वरातलं गुणगुणणं तेवढं ऐकू आलं. ते गुणगुणणं ऐकून सचिनचा धीरच खचला. जन्याला छळणारी जखीण शेवटी आपल्या मागे आलीच. दार उघडल्याबरोबर आपल्याला ती दिसणार आणि आपलाही दगड होणार. नको रे बाबा नको. काय करावं ते सचिनला कळेना. चवळी चटक बाबांचे नामस्मरणही त्याला मनशांती देईना. तो सारखा पुटपुटत होता, अटक मटक चवळी चटक, बाबा माझ्या दुश्मनांना पटक पटक. पण दुश्मन दारातच उभा ठाकला असेल तर बाबा तरी काय करणार? त्याने विशालकडे पाहिलं. आता अस्मादिक पोटावर पालथे पडून सुखनैव घोरत होते. जाऊन त्याच्या पेकाटात एक लात घालावी असं सचिनला वाटलं, पण त्याने जखिणीचा बंदोबस्त कसा होणार? तेवढ्यात दाराबाहेरचं गुणगुणणं थांबलं आणि पुन्हा एकदा दारावर थाप पडली. तसा सचिनच्या संयमाचा बांध तुटला आणि तो परसाकडच्या दाराने बाहेर पळाला. दणादण पायऱ्या उतरत खाली आला. तिथे मी नळावर हातपाय धुत होतो. मला पाहताच तो किंचाळला.
जन्याची जखीण आल्याय माझ्या मागावर. साला या भूतांना दरवेळी माझा पत्ता नेमका कसा काय भेटतो? चल बघूया कोण आहे ते, मी शिडीकडे जात म्हणालो. सचिन पुन्हा वर यायला नको नको म्हणत होता, पण रात्रीच्या वेळी परसात एकटं राहण्याचीही त्याची हिंमत नव्हती. तेव्हा तो मागोमाग आलाच. वर येऊन पाहतो तर काय, विशालने दार उघडलेलं. माझी मामे बहीण स्मिता पाण्याचा तांब्या घेऊन दारात उभी. तिच्या कानात इयरफोन होते आणि ती गौरीपूजनाची पारंपरिक गीते गुणगुणत होती. आम्हाला पाहताच गुड नाईट बोलून ती झोपायला निघून गेली. कुठे उंडारत होता हा वळू अर्धरात्रीस? पेयजलाचा गडू घेऊन भगिनी स्मिता केव्हाची ताटकळत होती दारापाशी. विशालने सचिनकडे पाहून आठ्या पाडत विचारलं. परसात बागडत होता, आणलाय धरून, मी हसत उत्तर दिलं. सचिन ओशाळला, पण काहीतरी बोलायचं म्हणून बडबडला. बटाट्यांनो, तुमचा मनुष्यगण असताना तेव्हा कळलं असतं की भूतं कशी मागे लागतात ते होलसेलमध्ये. मग सर्व दारे खिडक्या नीट बंद केल्याची खात्री करूनच युनिव्हर्समधील नंबर एकचा डिटेक्टिव्ह खाटेवर पडला आणि लवकरच जगातील सगळ्या भूतावळीला फाट्यावर मारून घोरू लागला. मी उठलो तेव्हा बाहेर मुसळधार पाऊस कोसळू लागलेला. सरींचा आवाज कानठळ्या बसवत होता. जणू ढगफुटीच झाली असावी. मी खिडकी बाहेर पाहिलं. साईसारखं दाट पावसाळी धुकं आसपास तरंगत होतं. काहीच स्पष्ट दिसेना. मग पुन्हा आत वळलो. सचिन आणि विशाल आपापल्या खाटांवर नव्हते. कदाचित नाश्त्यासाठी खाली गेले असतील. मी सुद्धा दिवाणखान्याकडे जाणाऱ्या दाराने खाली निघालो. पायऱ्यांवर रात्रीसारखा अंधार होता. बटण दाबलं, पण दिवा लागेना. एवढ्या पावसात विजेचे खांब कोसळले असतील तर त्यात काही नवल नव्हतं. घरात कुणाचीच चाहूल नव्हती. स्वयंपाकघरातही किर्र अंधार होता. चुलीतील निखारे तेवढे धगधगत होते. स्वयंपाकघराच्या मागे आणखी एक खोली होती. इतर खोल्यांच्या मानाने जरा कमी स्तरावर असलेल्या या खोलीचा वापर धान्य साठवणं, शेतीची अवजारं ठेवणं अशा कामांसाठी केला जाई. कोंबड्यांचा खुराडाही तिथेच होता. कदाचित मामी तिथे असतील म्हणून मी दार ढकललं. एकदम काळाशार अंधार अंगावर आला. डुबुक असा विचित्र आवाजही कानावर पडला. मी पायऱ्या उतरून खाली गेलो. तिसऱ्या पायरीवरच पाणी लागलं. पाचव्या पायरीला ते ढोपरापर्यंत आलं. मी पूर्ण खाली उतरलो तेव्हा कमरेपर्यंत पाण्यात होतो. मामांचं घर उंचवट्यावर असल्याने पाणी भरणं शक्यच नव्हतं. मग ही खोली इतकी तुडुंब कशी भरली आणि सर्वजण कुठे आहेत?
जवळच बावनदी होती. तिला पूर तर आला नाही, येऊ शकतो. म्हणूनच का सगळे सुरक्षित ठिकाणी निघून गेले? पण छे, मला सोडून कसे जातील? काहीच कळत नव्हतं. घराबाहेर पडूनच योग्य अंदाज घेता आला असता. म्हणून मी पुन्हा पायऱ्यांकडे जाऊ लागलो आणि अचानक माझ्या समोरून कोणीसं वळवळत गेलं. तो एक साप होता. पाणदिवड असावा. तो विषारी नसतो, पण साप म्हटलं की अंगावर काटा येतोच. त्या काळ्या पाण्यातून बाहेर पडण्यासाठी मी लगबगीने पुढे निघालो, पण पायऱ्याच दिसेनात. अचानक खोलीची लांबी रुंदी इतकी वाढली की भिंतीही गायब झाल्या. मी जसजसा पाय पुढे टाकत होतो तसतसा तो आणखी खोलात जात होता. पाणी गळ्यापर्यंत आलं तेव्हा तर मी पोहू लागलो. पुन्हा एकदा कुणीतरी नजरेसमोरून तरंगत गेलं. साप, पण एक नाही कित्येक. ते अचानक अपरिमित मोठं झालेलं कोठार फक्त काळ्या पाण्यानेच नाही तर सापांनीही तुडुंब भरलं होतं. माझ्या मागे पुढे, अंगाखाली, अवतीभवती सापच साप घिरट्या घालत होते. ते जवळ आले की मी हाताने त्यांना दूर ढकलायचो. तेवढ्यात आणखी येऊन अंगाला बिलगायचे. त्यांच्या ओल्या खरखरीत त्वचेचा रखरखीत स्पर्श किळसवाणा वाटत होता. अचानक हातापायांना सुया टोचल्यासारख्या वेदना होऊ लागल्या. बहुतेक ते मला डसले असावेत. त्यांच्यापैकी अजगरासारख्या लांबच लांब सर्पांनी माझ्या हातापायांना विळखा घालायला सुरुवात केली. पोहणं अवघड झालं. मी बुडू लागलो. नाकातोंडात पाणी जाऊ लागलं. दम सुटला. मी त्या अथांग खोलीत खाली खाली जाऊ लागलो. बुडत चाललेल्या नजरेसमोर असंख्य सर्प तरंगत होते, फिसकारत होते. अचानक पुन्हा तोच पाशवी आवाज ऐकू आला. तो परत आलाय. आणि मी एकदम पलंगावर उठून बसलो. किती भयंकर स्वप्न होतं ते. खोलीतील रात्रदिवा उघडबंद होत होता. बाहेर रिपरिप पावसाला सुरुवात झालेली. घड्याळात पहाटेचे सव्वा पाच वाजलेले. सचिन आणि विशाल अद्याप साखर झोपेत गोड स्वप्न पाहत होते. मी मात्र बेचैन झालेलो. खिडकीत जाऊन पावसाचा अंदाज घ्यावा म्हणून खाटेवरील गादीला हात टेकून उठलो तर ती पाण्याने चिंब झालेली. मी पटकन उठून दिवे लावले. फक्त गादीच नव्हे, संपूर्ण अंथरूण पांघरूण नुकतंच धुवून काढल्याप्रमाणे निथळत होतं. खाटेभोवती पाण्याचं डबकं तयार झालेलं. माझ्या अंगावरचे कपडे भिजलेले, केसही ओले, कानात पाणी जाऊन दडे बसलेले. अरे देवा, ही काय भानामती आहे. तेव्हाच उशी किंचित हलली. मी ती अलगद वर उचलली तर खालून एक पाणदिवड सरपटत बाहेर आला.
मग खाटेखाली गेला. कडेकडेने सरपटत खिडकीवाटे बाहेर पडला. मी नुकतंच झोपेत जे पाहिलं ते दुःस्वप्न नव्हतं तर. हे आक्रीत पाहण्यासाठी मी माझ्यासोबतच्या दोन्ही गुप्तहेरांना जागं केलं. पहाटे साडेपाचला उठवल्याने दोघंही सुधीरबुधीर झालेले. हे काय, अजूनही बिछाना ओला करतोस तू? तो पण इतका ओला? रात्री किती लिटर पाणी पिऊन झोपला होतास होलसेलमध्ये? सचिनने तारवटलेल्या डोळ्याने विचारलं. अरे बधीर माणसा, रात्री कितीही पाणी प्यायलो तरी बिछाना उशीपर्यंत कसा भिजेल? हेरगिरी जमत नसेल पण निदान कॉमन सेन्स तरी वापर, मी चिडून म्हटलं.
राहू दे बंधो चेतन, सेवकास काही समजावणे म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी असा प्रकार आहे. किंतु इथले पाणी कुठून आले याचा छडा लावणं तितकंसं खडतर नाही. तुझी शय्या गवाक्षापासून समीप आहे. बाहेर अविरत वर्षाव सुरू आहे. एखादी आगंतुक सर सोसाट्याच्या वाऱ्यासोबत आत येऊन तुझला चिंब करून गेली असेल असे अस्मादिकास वाटते.
विशाल डिटेक्टिव्ह करमचंदच्या आवेशात म्हणाला. मित्रा विशाल, पावसाची अचानक आत आलेली सर फक्त मला एकट्यालाच कसं भिजवून जाईल? त्याच खिडकीजवळचा टेबल तर कोरडा आहे बघ. आणि पावसाच्या सरीतून पाणदिवड घरात शिरत नाहीत, मी आक्षेप घेतला. पाणघोडा? कुठे आहे पाणघोडा? मला त्याच्यावर बसून खबडक खबडक करायचंय होलसेलमध्ये. सचिन भलतंच काहीतरी पुटपुटला. मी त्याच्याकडे नीट पाहिलं. तो आता डोळे बंद करून झोपेत बडबडत होता. यांना उठवून आपण चूकच केली हे माझ्या लक्षात आलं. मग त्यांना पुन्हा झोपायला सांगून मी भिजलेल्या चादरी पिळून वाळत घालू लागलो. त्या दिवशी बराच वेळ बसून मी डोहाने घेतलेल्या बळींचा कालानुक्रम आखत होतो. डोहाचा सर्वात पहिला ज्ञात बळी हा माझा सख्खा धाकटा मामा वसंतच होता. वर्ष होतं एकोणीसशे पंच्याऐंशी, म्हणजे माझ्या जन्माच्याही आधी. त्यानंतर वीस वर्षे काही घडलं नाही. दोन हजार पाच मध्ये शिरपा तात्यांचे प्रभा विभा, केशा, वायंगणकरांचा वसंता आणि माझा दूरचा मामा कृष्णा काही दिवसांच्या अंतराने डोहाने गिळंकृत केले. आणि आता वीस वर्षांनी संत्यादादा. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पाच या दरम्यान कोरड्या गेलेल्या वीस वर्षात सुद्धा जळाने कुणाचा ना कुणाचा घास घेतलाच असणार, फक्त ते गावकऱ्यांना माहीत नसावं. याबद्दल अधिक माहिती गोळा करण्यासाठी मी गावातल्या जुन्या जाणत्या लोकांना भेटू लागलो. त्यांच्याकडे वसंत मामाची, बुडालेल्या पाच पांडवांची चौकशी करू लागलो.
गुरवांच्या पडवीत रामचंद्र मामा, सद्या मामा, अनिल भाऊ विसर्जनाची वेळ ठरवत होते. त्यांना मी या पाच पांडवांबद्दल विचारलं. अनिल भाऊ सुद्धा त्यांच्यासोबत बऱ्याचदा एकत्र क्रिकेट वगैरे खेळायचा. ते पाच जण कायम एकत्र असले तरी आणखी एक जण शेपटासारखा त्यांच्या मागे असायचा. गावातील इतर पोरं त्याला आपल्यासोबत घेत नव्हती, कारण तो लंगडत चालायचा. बाळा त्याचं नाव. मग या बाळाचं पुढे काय झालं? मी विचारलं. तर अचानक कुठसा गायब झाला. एकटीच आईस होती त्याला. इथं तिथं मोलमजुरी करून सांभाळायची पोराला. पण हे आगाव कार्ट लंगडं असून बी दिवसभर उंडारत फिरायचं. तीस वर्षांआधी ता एकदम गायब झाला. आम्ही लय शोधलीला पण नाय गावला. मग त्याची आईस बी गाव सोडून संगमेश्वरात आपल्या भावाकडं निघून गेली. सद्या मामाने माहिती पुरवली. तीस वर्षांआधी म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इतकं अचूक वर्ष कसं लक्षात राहिलं तुमच्या? मी विचारलं. अरे त्याच वर्षाला माझं लगीन झालं ना. वराती मागणं आला असेल असं वाटून त्याची आई सर्व पाहुण्या रावल्यांना विचारत होती आमच्या. सद्या मामाने महत्वाची माहिती दिली. मी डायरीत आणखी एक नोंद केली. एकोणीसशे पंच्याण्णव, बाळा बेपत्ता. तिथून पुढे निघालो. वाटेत जुई भेटली. गावातील सर्व तरुणींनी संध्याकाळी विसर्जनानिमित्त लेझिम नृत्य ठेवलेलं. ती त्याच लगबगीत होती. मला एकट्याला हिंडताना पाहून तिने चौकशी केली. मी भटकण्याचा उद्देश सांगितला. तसं ती पटकन म्हणाली, तू भागीरथी आजीला भेटलास का? तिला अख्ख्या गावाचा इतिहास तोंडपाठ आहे. तिथे टेकडीवरच्या आंब्याखाली ते घर दिसतंय ना, तिथेच राहते ती. चल मी तुला घेऊन जाते. पण रिकाम्या हाताने गेलो तर काही सांगणार नाही ती. म्हातारी खमकी आहे. मग बाजारात जाऊन पटकन काहीतरी घेऊन येऊ काय तिच्यासाठी, साडी चोळी वगैरे? मी घाई करत विचारलं. नव्वदीत आहे ती प्रोफेसर. कपड्यांची हौस नाही उरली आता. ग्लुकोज बिस्किटं घे, मग बघ कसं पटापट सांगते सगळं. जुई गोड हसत म्हणाली. गावात एकच वाणी होता. त्याच्याकडून पार्लेजीचे चार पुडे घेतले आणि भागीरथी आजीकडे पोचलो. पाऊस थांबला होता. ढगांना खो देत पानाफांद्यातून वाट काढत उन्हाचा एक कवडसा पडवीत पडलेला. भागू आजी त्यात बसून आपलं जीर्ण अंग शेकवत होती. तिच्या डोळ्यांच्या खाचा झालेल्या, पण बाकीचे अवयव शाबूत होते. आमच्या येण्याची चाहूल लागताच ती नीट सावरून बसली.
कशी आहेस भागू आजी? जुईने विचारलं. कोण? सुर्व्यांची जुई का? बऱ्याच वर्षांनी आलीस बाय. पुण्यास असतस ना? भागू आजीने तिला फक्त आवाजावरून ओळखलं. होय आजी. आणि कोण आलंय बघ माझ्यासोबत. दत्तू अण्णांचा भाचा चेतन, मुंबईत असतो तो. जुईने ओळख करून दिली. नमस्कार आजी, तुमच्यासाठी बिस्किट आणल्यात. मी पार्लेजीचे पुडे त्यांच्या सुरकुतलेल्या हातात ठेवत म्हटलं. पण पुडे बाजूला करत भागू आजीने थेट माझे हातच पकडले आणि चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, मंजाचा बारका काय तू? गोष्टी लिहितस ना? आमचा जग्या बी फोनावर लावून ऐकत असतो तुझ्या गोष्टी. आवाज एकदम धाकट्या मामासारखाच आहे तुझा. मंजुळा हे माझ्या आईचं माहेरचं नाव. म्हणजे आतापर्यंत एकदाही न भेटता पाहता भागू आजीने मला ओळखलं होतं. मी तोच धागा पकडून विचारलं, वसंत मामाला मी कधी पाहिलंच नाही आजी. माझ्या जन्माआधीच तो गेला. डोहात जीव दिला म्हणतात त्याने. खरंच असं असेल का? कसा होता माझा वसंत मामा? भागू आजीने माझे हात सोडले आणि दिसत नसलं तरी उगाच खिडकीतून दूर कुठेतरी पाहत थोडा वेळ शांत बसून राहिली. जणू चाळीस वर्षांमागच्या आठवणींचं पुस्तक पुन्हा एकदा चाळून पाहत असावी. मग स्वतःशीच बोलल्यासारखे सांगू लागली, वसंता कशाला ढवात जीव देल पोरा. तवा ढवात जळबीळ कोणी नव्हता. उन्हाळ्यात नंदी आटली की मी स्वतः पाण्यासाठी जायची तिथं. कसलंच भेव नव्हतं तेव्हा. वसंता बी हुशार होता, देखना होता. नोकरी मिळालेली, लगीन ठरलेलं. ता कशाला जाईल उन्हाचं ढवाकडं? ती घेऊन गेली होती त्याला. ही ती कोण? जुई आणि मी जवळपास एकदमच विचारलं. भागुआजी पुन्हा काही क्षण गप्प झाली. ती कोण हे कदाचित तिलाही आठवत नसावं. आमची मात्र घालमेल चाललेली. वसंत मामाच्या गूढ मृत्यूचं प्रकरण एक वेगळंच वळण घेत होतं. मंदा, हा मंदाच. आधी तीच गेली होती ढवाच्या वाटावर. मागोमाग वसंत्या गेला. मी आता रानात गुरं चरायला गेलीलं. मग त्याच सांच्याला माझ्या भावाकडं दापोलीला निघून गेलो. भाच्याचं लगीन होतं. महिनाभर तिथंच राहिलेलं. परत आलो तेव्हा वसंत्या ढवात बुडून मेला हे समजलं. पर मी मंदाच्या मागोमाग जाताना बघितला त्याच दिवशी बुडाला की नंतर कधी हे नाही सांगता यायचं. भागू आजीने आठवेल तेवढं सांगितलं. या वयातही तिची स्मरणशक्ती दांडगी होती.
भागुआजीच्या घरातून निघालो. गावात मंदा नावाच्या एक दोन बायका आहेत असं जुईने सांगितलं, पण त्या वयाने चाळीशीच्या आत होत्या. वसंत मामाच्या मृत्यूच्या वेळी त्यांचा जन्मही झाला नसेल. मग ही मंदा कोण? तिचा वसंत मामाशी काय संबंध? तो तिच्या मागे डोहावर का जाईल? आम्ही भागुआजीलाच मंदाबद्दल खोदून खोदून विचारायला हवं होतं. पण तिच्या दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि जग्या मामा तिला स्वयंपाकघरात घेऊन गेले. आज विसर्जनामुळे मोकळा वेळ मिळणार नाही. आपण उद्यापासून त्या मंदाच्या मागे लागू. तू संध्याकाळी नदीवर येशीलच ना विसर्जनासाठी? जुईने विचारलं. मी होकारार्थी मान हलवली. तिथून थेट घरी आलो. घरीसुद्धा विसर्जनाची लगबग सुरू होती. दुपारच्या जेवणानंतर महाआरती उरकून वाडीतील सर्व गणपती एकाच वेळी विसर्जनासाठी निघणार होते. केशरी रंगाचा कुर्ता घालून सचिन आणि विशाल आतापासूनच सज्ज होते. अरे होतास कुठे तू सकाळपासून? किती शोधलं तुला. लहानपणी सुद्धा असंच करायचंस. आंबे काजू पाडत, खारी सरड्यांमागे धावत अख्खा गाव भटकत असायचास आणि मला तुझ्या मागे धावावं लागायचं. मामे बहीण स्मिताने लटक्या आवाजात तक्रार केली. आताही तसंच करतो तो. नको नको त्या केसेस घेतो जंगला बिंगलाच्या आणि मला त्याच्या मागे धावावं लागतं. पण या युनिव्हर्समधील नंबर एकच्या डिटेक्टिव्हने कुठे कुठे म्हणून बघायचं. पगार पण वाढवत नाहीत माझा होलसेलमध्ये. सचिनने संधी साधून तक्रार केली, पण ऐकायला स्मिता तिथे थांबलीच नव्हती. मामींची हाक ऐकू आली आणि ती स्वयंपाकघरात निघून गेली. मी पहिल्याच पंक्तीला जेवायला बसलो. मग बाप्पांच्या विसर्जनाच्या तयारीला लागलो. संध्याकाळी पाच वाजता ढोलताशांच्या गजरात, लेझिमच्या लयदार तोऱ्यात बाप्पांची विसर्जन मिरवणूक निघाली. गावातील सर्व तरुणींनी नऊवारी साडी, नथ वगैरे पेहराव केला होता. त्या अतिशय सुंदर आणि रुबाबदार दिसत होत्या. विशाल आणि सचिन सर्व चिंता विसरून बेभान होऊन नाचत होते. मी बाप्पांसोबत हळूहळू चालत होतो, पण स्मिता आणि जुईने ओढून नाचायला नेलं. मला अजिबात नाचता येत नाही. चार चौघात नाचायला संकोच वाटतो, पण त्यांच्या आग्रहावरून हात वर करून नाचल्यासारखं केलं आणि पुन्हा येऊन मामांसोबत चालू लागलो. अखेर नदीवर पोचलो. बाप्पांना निरोप देण्याची वेळ आली. मामा मूर्ती डोक्यावर घेऊन पाण्यात उतरले तेव्हा मी पुन्हा एकदा हात जोडले. मी जे शोधतोय ते मला सापडू दे देवा, असं मनोमन म्हटलं. घरी पोचलो. रिकामा मखर पाहून उदास वाटू लागलं. एकाएकी वाडीतलं चैतन्यच संपून गेलंय असं वाटलं.
दरवर्षी विसर्जनानंतर असंच वाटतं. एक पोकळी तयार होते, ती भरून निघायला काही दिवस लागतात. जीवनात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी नसते. सुखाच्या चार दिवसांसाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागते, कर्म करत राहावं लागतं, असं बरंच काही त्या दिवशी मामा बोलत होते. गौरी गणपतीचं विसर्जन झालं. दैवी पावित्र्याचं मंगलमय वातावरण नाहीसं झालं. आरती आणि जयघोषाच्या आरोळ्या धूप उदबत्तीच्या सुगंधाने उन्मादित झालेल्या हवेसोबत विरून गेल्या. सैतानी शक्तींना वावरायला आसमंत मोकळा झाला. डोहा बाहेर येऊन गावात संचार करण्यापासून त्यांना आता कोणीच रोखू शकत नव्हतं. दुसऱ्याच रात्री आम्ही सर्व गाढ झोपलो असताना पुन्हा खिडकीतून तोच आवाज ऐकू आला.
सचिन, हे सचिन, इकडं ये, बाहेर ये.
कर्मधर्म संयोगाने सचिन त्यावेळी जागाच होता. आधी तो दचकला, पण मागच्या वेळी सुद्धा आपण दाराबाहेर गुणगुणणाऱ्या स्मिताला घाबरलो होतो हे आठवून त्याला स्वतःचाच राग आला. त्याने बाहेर डोकावलं. परसातला बल्ब चालूच होता. आमराईकडे जाणाऱ्या पायवाटेवर एक दहा बारा वर्षांचा हाफ चड्डीतला गावठी पोर उभा होता.
सचिन, हे सचा, बघतोस काय? बाहेर या, चल कुस्ती खेळूया, जिंकल त्याला कोंबडी वडा.
दोन चार दिवसांपूर्वी पडवीत पोहे खाताना त्याच्या अंगावर उंदीर पडला आणि तो घाबरला. तेव्हापासून सचिन वाडीतील तरुणी आणि पोरांच्या चेष्टेचा विषय बनलेला. आता सुद्धा ही पोरं आपली थट्टाच करत आहेत असं त्याला वाटलं. तो रागाने बडबडू लागला. वाटाण्यांनो, काय समजलात काय मला? हा युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह तुमच्या माकडचाळ्यांना भीतो की काय? थांबा, आताच बाहेर येऊन तुमच्या ढुंगणावर लात घालतो एक एक होलसेलमध्ये. सचिन बाहेर जाण्यासाठी टॉर्च शोधू लागला, मग चप्पल. तेवढ्यात पुन्हा तसाच आवाज ऐकू आला.
सचिन, हे सचा, घाबरलास काय? बाहेर या.
आणि यावेळी आवाज परसाकडे जाणाऱ्या दाराच्या अगदी मागून आला होता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.